बस क्रमांक नव्वद पंचेचाळीस जुन्नर वैतवणा भोरा चांगले वैतवणा. आजपासून दहा वाजता सुटणारे जुन्नर भिवाडे आदिवासी वादळ लांडे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. जुन्नर भिवाडे बस क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी जुन्नर भिवाडे आदिवासी वादळ लांडे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. ते आजच या गाडीने प्रवास करत आहे. आदिवासी वादळ लांडे साहेब, देवरामजी लांडे साहेब.
हा, येतो मी, निघालो होतो, एक तिकीट काढतोय.
एक्केचाळीस रुपये. चला वर चला.
अध्यक्ष साहेबांचा स- सत्कार करतोय, त्यांनी त्यांचा स्वीकार करावा. त्यांचा सत्कार आमच्या अं, गावातले केंद्र प्रमुख अं, सुपे सर यांनी त्यांनी सत्कार करावा, त्यांना विनंती करतो.
आज श्री देवराम शेठ लांडे यांच्या विशेष प्रयत्नातून आणि श्री आमचे आरगडे साहेब आगर व्यवस्थापक आणि श्री पवळे साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्ही सर्वे करण्यासाठी इकडे आलो होतो. पण रोडची व्यवस्था आणि इथं गाडी वळवण्याची प- परिस्थिती बघितली, अतिशय उत्तम आहे, काय प्रॉब्लेम नाहीये, गाडी चालू ठेवण्यात काय प्रॉब्लेम नाही. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो का इथून पुढे कोणतीही गाडी आपली एस टी दोन टाइमची कधी बंद होणार नाही, हे मी तुम्हाला जाहीर व- वक्तव्य करतो. तसेच देवराम शेठ लांडेंनी आमच्या कर्मचाऱ्यांसाठी, त्यांच्या विश्रांतीगृहांसाठी, चालक वाहकांसाठी भविष्यात आणि भूतकाळात खूप मदत केलेली. ज्यावेळेला आमचं आंदोलन झालं होतं त्यावेळेला सुद्धा देवराम शेठ लांडे आमच्या मागे उभे राहिले होते. आमच्या पगारवाढी संदर्भात असो किंवा कोणताही प्रश्न असू दे, आ- आदिवासी वादळ नेहमी आमच्या समोर असतं. त्यामुळे त्यांचा शब्द पाळणं हे आमचं कर्तव्य समजतो. आणि आज त्यांच्यामुळंच नारायणगाव डेपोतील आगर व्यवस्थापक श्री आरगडे साहेब यांनी आम्हाला आदेश दिला का आजपासून आपण एस टी चालू करायची आणि त्या समवेत आम्ही स्वतः अध्यक्ष आमच्या समोर एस टी सोबत प्रवास करत इथपर्यंत आले. आज पण आम्हाला आनंद जातो, कारण की प्रवासी सेवा हीच आमची ईश्वर सेवा असती, त्याप्रमाणे एस टी चालत असती. एस टी चालली तर ड्रायव्हर कंडक्टरचे पगार होतील आणि प्रवासी आम्ही गाडी चालवत असतो, त्याप्रमाणे आज आम्ही इथपर्यंत आलो. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी खरं तर आज भिवाडे हे अत्यंत बघा आपण बघतो एवढे लोक इथं आहेत. मी खरं तर आता तुमच्या समोर अरगाडे साहेबांना फोन लावणार आहे, तुम्हाला ऐकवणार आहे. पण निश्चितपणे काल खरं तर सरपंच बाई माझ्याकडे आल्या आणि काही गेल्या दीड वर्षापासून ही गाडी खरं तर शाळेतल्या मुलांसाठी अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून आपली शाळेत जाणारी पोरं, कॉलेज जाणारी पोरं खरं तर दहाच्या आतमध्ये पोरं तिथं अकराच्या आत पोहोचली पाहिजे, हा दृष्टिकोन आपल्याकडे असतो. सरपंच मॅडम माझ्याकडे ठराव घेऊन आल्या होत्या, परंतु ठराव पण द्यायची गरज पडली नाही. मी फक्त नारायणगावला फोन केला, म्हणलं भिवाडे गाव हे माझं खरं तर एक आदर्श गाव आहे आणि शेवटचं टोक आहे. डोंगरातून येणाऱ्या पावसाळ्यामध्ये खरं तर लोकांना अडचणीत होते आणि म्हणून खरं तर या ठिकाणी आल्यानंतर मी पहिला प्रथम सर्व या ठिकाणी गावकऱ्यांना धन्यवाद देतो. सर्व लहान मुलांसकट खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये ढोल ताशा वाजत वाजत एसटीचं स्वागत केला. पण ड्रायव्हर साहेब, कंडक्टर साहेब, मी तुम्हाला दोघांना तुम्ही मित्र आहात. मी आता आरगडे साहेबांना फोन लावणार आहे. एसटी बंद नाही झाली पाहिजे. जर एसटी बंद झाली तर तुम्हाला एसटी डेपो मधून हे वादळ बाहेर निघू देणार नाही, अशा प्रकारचा मी करतो या ठिकाणी इशारा देतो.
वा वा.
आणि अजूनही लोकांच्या मनामध्ये शंका आहे, बाबा आज आली आणि गेली, आली गेली, असं काही होणार नाही. एसटी चालू राहिली पाहिजे ना, नाही चालू राहिली तर मग हा नाही चालू राहिली तर हा, अशा प्रकारचं जुन्या माणसाची म्हण आहे.
हा मग आता काठी. बरोबर आहे.
असो, आपण ही एसटी बंद होणार नाही, मनात शंका पण आणू नका. जर बंद झाली तर मला फोन करा. शेवटी तुम्ही माझ्यासाठी आहेत, मला तुमचा आभार मानायचे आहेत. मी ज्या ज्या खरं तर निवडणुकीला उभं राहील त्या त्या गावातून भरघोस मला मदत असते आणि सगळी सर्वसामान्य माणसं माझ्या पाठीशी असतात. मी इथं आल्याबरोबर आज इथं शे पाचशे माणूस जमलेले. खरं तर मी सरपंच बाईला धन्यवाद देतो. सरपंच बाईने काल मला आग्रह धरला, म्हणले एसटी चालू झाली तर बरा, नाही तर मी बंगल्यावरून जात नाही म्हणले. त्या ठिकाणी खरं मी सरपंच बाईला धन्यवाद देतो, त्यांनी एवढा आग्रह धरला. मी नारायणगावला फोन केला, मी पुण्याला फोन केला, अगदी आम्हाला नारायणगावला सुद्धा जायला लागलं नाही, फक्त एका फोनवरती. खुशी आहे ना, आणि असंच कायमचं खुशी खुशी राहील.
खुशी खुशी
खुशी खुशी राहिल्यानंतर एसटी बंद होणार नाही, मनात शंका पण आणू नका. आपण रोड पण त्यांना चांगला केलेला आहे आणि म्हणून अशा प्रकारचं माझ्याकडे तुला फोन करायचा.
पाच सहा तिथं सुटली पाहिजे.
माझा फोन नव्वद अकरा एकतीस बहात्तर बहात्तर.
आणि ऐका, तुम्हाला ड्रायव्हर
ती या ठिकाणी मी गेल्या वर्षी देवळ्याला गाडी जात नव्हती, मी स्वतः एसटी मध्ये बसून गेलो. कुठं? देवळ्याला स्वतः एसटी मध्ये बसून गेलो आणि ती एसटी अजूनही चालू आहे. इथं एसटी मध्ये स्वतः मी बसून आलोय एसटी मध्ये, आणि आम्ही काही फुकट नाही आलो, मी तिकीट काढून आलोय. म्हणजे एक्केचाळीस रुपये तिकीट आहे. असं काय नाही, काही लोक पुढारी म्हणतील हा बाबा आला फुकट बसून. तर मी एसटी ची रिसिप्ट तिकीट काढले, परत तिकीट काढून जाणार आहे मी.
आता परत तिकीट काढून जावा तुम्ही, कारण का आता कोणी जाणार नाही. आता साहेबांना द्या.
म्हणजे मी माझी एसटी आणली नाही, मी परत तिकीट काढून जाणार आहे. आणि हे तुम्ही तुम्ही माझी माणसं आहात, त्याच्यामुळे निश्चितपणे सरपंच भाई तुम्ही काळजी करू. सरपंच, उपसरपंच, आजी माझी सगळेच कार्यकर्ते मेंबर, तुम्ही तुम्हाला पण धन्यवाद. तर आपण तिकीट काढून इथं आलोय, ही एसटी बंद होणार नाही. शेवटी तुम्ही आमच्यासाठी, माझ्यासाठी आहेत, मी तुमच्यासाठी आहे. आणि यदा कदाचित असं कोणी चुकीचं सांगितलं किंवा एसटी बंद होईल, या ठिकाणी ड्रायव्हर कंडक्टर आहेत, त्यांच्या समोर आपण या ठिकाणी खरं तर सांगितलेलं आहे, कुठल्याही प्रकारची एसटी बंद होणार नाही. तुमच्या समोर मी नारायणगावला मॅनेजरला फोन लावतोय, आपण त्या ठिकाणी. सर अभिनंदन तुमचं. हा एकच मिनिट, हॅलो ऐका ना, गाडी भिवाड्यामध्ये आलेली आहे, गाडी बंद करू नका म्हणा. या ठिकाणी तुम्हाला मी व्हिडिओ पाठवतो, जवळजवळ पाचशे लोक आहेत. ही गाडी आता कायमची चालू राहिली पाहिजे बरं का. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
या भिवाडे बुद्रुक गावामध्ये जवळजवळ दीड दोन वर्ष झाले एसटी बंद होती आणि मागच्या वेळेस मी याच वेळेस गेले होते, साहेबांकडं निघाले होते. तर मी आधी म्हटलं आपले वादळ आदिवासी खुशी खुशी वादळ लांडे साहेबांकडे जावं. साहेब म्हटलं आता साहेबांकडे जावं आणि साहेबांना फोन करावा. मी साहेबांच्या बंगल्यावर गेले तर साहेब म्हणले, बाई थांब, आपण तिकडे जाण्याची गरज नाही. त्यांनी डेपो मॅनेजर आरगडे साहेब त्यांनाही खूप खूप धन्यवाद देते, कारण त्यांनी साहेबांच्या एका फोनमध्ये ते साहेब लगेच बोलले की उद्या नक्की एस टी मी नियोजन करतो आणि उद्या नक्की एस टी साहेब मी तुम्हाला सांगतो आणि पाठवतो. मग साहेब बोलले की आपण तिकडे जायची गरज नाही, मी उद्या एस टीतच बसून गावाला येतो. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, साहेब इथं एस टीतच बसून आले, सर्व ग्रामस्थ, तंटामुक्ती अध्यक्ष, सदस्य आणि काल मी आणि माझे हे मिस्टर आणि आमचे माजी पोलीस पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य दिगंबर विरमत यांना घेऊन मी गेले होते. तर आम्ही सर सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचं आणि एस टी कंडक्टर, चालक आणि वाहक सर्वांचं, तसेच डेपो मॅनेजर सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करते, सरचे स्वागत करते. आणि मी एवढं बोलते आणि
मी आदिवासी वादळ आपल्या समाजाचे तडफदार आणि धुरंधर नेते यांना म्हणजे त्यांचा आभार तर मानतोच, पण त्यांनी असंच आमच्यासाठी, आम्ही जसे त्यांच्या पाठी आहोत त्या पद्धतीनं त्यांनी सुद्धा आमच्यासाठी या दुर्लक्षित ज्या काही मागण्या आहेत, अडीअडचणी आहेत आपल्या समाजाच्या, त्या समजून या दूर कराव्यात. मी पुन्हा धन्यवाद देतो.
माझं ठरलंय, एसटी जर बंद झाली तर काय करायचं आपण?
हा काठी.
हा ही काठी ना मग आपण आंदोलन करू. हा एसटी बंद नाही, काठी दोघा आजे ना ते आपण.
हा हा
हा काठी ना हाणू मग. हा हा हाणणार ना, एसटी चालू राहिली पाहिजे.
मग हाणणारच काय सोडायचे काय? हा मग. हा.
आदिवासी वादळ आगे बढ़ो, आदिवासी वादळ आगे बढ़ो, आदिवासी वादळ आगे बढ़ो, आदिवासी वादळ आगे बढ़ो. ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.